श्री स्वामी समर्थ. साडेसाती किंवा शनी महादशा हा काळजीचा प्रश्न वाटतो आणि साडेसाती असेल तर सगळ्यांनाच काळजी वाटते की आता आमची प्रगती थांबेल की काय, किंवा आम्हाला कुठल्याही कामात यश येणार नाही. तर असे मनात काही आणायचे नाही, पण जे शक्य आहे ते उपाय आपल्याला करायचे आहेत. त्यामध्ये श्रावण महिना सुरू आहे आणि शनिवार आहे, तर शनिवारी आपण शनीच्या दर्शनाला नक्की जा. शनीला आपल्या घरातील जी पुरुष मंडळी आहे त्यांना सोबत घेऊन जा. जर लेडीज असतील आणि त्यांना साडेसाती असेल तर स्वतः शनीला तेल न वाहता आपल्या घरातील पुरुष मंडळींना घेऊन जायचं आणि तेल, उडदाची डाळ, रुईचे हार हे आपण शनी महाराजांना अर्पण करायचं आहे. शनी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आपण या दिवशी अजून करायचा खास उपाय म्हणजे एक आपलं लोखंडी पत्रा आणि त्याची जर दिवा किंवा त्याची काही वस्तू तुम्हाला जर मिळाली लोखंडाची तर ती या शनीच्या मंदिरात ही दान करा. दिवा दिल्यास तो लावला जाईल आणि नक्कीच फायदा होईल. त्याचबरो बरोबर आपण मातीच्या पणतीमध्ये तेल भरा. तेल शक्यतो मोहरीचं असावं. हे मोहरीचं तेल मातीच्या पणतीमध्ये भरून आपण आपला चेहरा त्याच्यात बघून शनी महाराजांच्या पायाजवळ हे जर वाहिलं तर ज्यांना शनीची साडेसाती आहे त्यांना त्यांचा त्रास हा कमी होणार आहे. शनी चालिसा आणि शक्य असेल तर शनीचे व्रत निदान श्रावण महिन्यातले चार शनिवार तरी आपण उपवास केला तर नक्कीच फायदा होणार आहे. गरजूंना तेलकट पदार्थ द्या, काळे कपडे दान करा. शक्य असेल तर आठ नंबर आठ नंबरची लेदरची चप्पल आपण जर गरजूला, जी गरजू व्यक्ती आहे तिला जर या शनिवारी दान केली तर नक्कीच साडेसाती किंवा महादशेपासून आपल्याला त्रास हा कमी जाणवणार आहे. तर छोटे उपाय आहेत, करा आणि फायदा करून घ्या. डॉक्टर नेहा जोशी, Datta anagha.